मंडळी राम राम. तर कशा आहात सगळे, मजेत ना? चला तर माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, खूप दिवस झाले काही मस्त टेस्टी चटपटी काही बनवलं नव्हतं, तर म्हणलं चला मुलांसाठी काहीतरी बनवू. बाहेरचं आणल्यापेक्षा घरी बनवलेलं खूप चांगलं असतं. तर चला मी आज बनवणार आहे मस्तपैकी ब्रेड वडे. तर कंटिन्यू करा. तर मी इथं सामान घेतलेलं आहे, तर दाखवते. आत्ताच देवपूजा झाली आणि मुलांची बघा कशी TV बघणं चालू आहे समोर. तर वडापाव खायचा होता बाहेरचा, तर मी म्हणलं मी मस्त घरी बनवून देते. तर एवढे शांत चित्तेने TV पाहणं चालू आहे इथं. <laughs> तर कंटिन्यू करा. तर मी इथं घेतलेलं आहे साहित्य. तर इथं उकडलेले बटाटे घेतलेले आहे मी आणि इथं एक वाटी कांदा कापलेला आहे, जास्त बारीक पण नाही ठोसर पण नाही. कोथिंबीर आणि लसूण मिरचीची पेस्ट घेतली इथं. आणि इथं आहे आपले मोहरी जिरं मसाले. तर चला मी दाखवते. आणि इथं आहे डिलक्सचे ब्रेड. इथं कढई गरम झालेली आहे आणि तेल मी टाकलेलं आहे. तर स्टँड होतं तो हा दाखवलं जात होतं असं टाकताना, तर माझं स्टँड खराब झालं. तर आता पेमेंट झालं की मी पहिले स्टँड घेणार आहे. तर चला तेल गरम झालेलं आहे, तर मी आधी टाकणार आहे मोहरी आणि लगेच मी त्यात जिरं घालणार आहे, कांदा, स्टीलची कढई लगेच गरम होती आणि मेन म्हणजे जास्त स्टीलच वापरायला पाहिजे, ॲल्युमिनियम जास्त हानिकारक आहे शरीरासाठी. लाल झालेला आहे थोडा नॉर्मल, तर मी लसूण आणि मिरची टाकून घेणार आहे. मिरची खूप मस्त लाल झालेला आहे, तर मी याच्यातनं हळद टाकणार आहे 1 चमचा आणि 1 चमचा प्रवीण टाकणार आहे चव म्हणून सनी. स्टीलची कढई लगेच गरम होती, लगेच करपतं. तर मी याच्यामध्ये हे बटाटे घालून घेणार आहे. तर मी याच्यामध्ये हे बटाटे टाकून घेतले आणि मी याला मॅशरनं असं मॅश करून घेणार आहे.
बारीक करून घेतलेलं आहे याला. तर आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि शक्यतो सेंधा नमक खायचं राहतं, थोडं महाग पण शरीराला खूप चांगलं आहे. आणि मी गॅस कमी ठेवलेला आहे, कमी गॅसवर करते कारण की एकदम करपायची चटणी. तर ब्रेड वड्याची चटणी तयार झालेली आहे, मस्त वास येतोय. चला तर मी आता हे बेसन पीठ आता याला हळद आणि मीठ टाकून सनी असं थोडं घट्ट बनवून घेणार आहे आणि एका साईडला तेल गरम करते. तर कंटिन्यू करा. तर बेसन पीठ मी असं इथं घट्ट भिजवून घेतलं आणि ब्रेडचे एकदम छोटे छोटे तुकडे केले. घरच्यासाठी चांगलं आहे, एकदम म्हणजे व्यवस्थित खाल्लं जातं. तर चला, तेल पण गरम झालेलं आहे. तर मी ह्या ब्रेडला अशी ही बटाटे चटणी लावून घेणार आहे. ब्रेडचे मी हे साईडचं काही कापलेलं नाही, मी तसंच ठेवलं. आणि आपल्याला हे असं असं दाबून बंद करायचं आहे. असं नाही सगळ्यांनाच येत नाही, भरपूर जणांना घरी पण येतं, पण ज्यांना येत नाही त्यांनी बाहेरचं खाण्यापेक्षा असं करून बघा आणि एकदा खाऊन बघा. तर चला, तेल पण गरम झालेलं आहे आणि मी हे बेसन पिठामध्ये असं छान डुबवून हलक्या हाताने तेलात टाकायचं. तोपर्यंत आणि गॅस जास्त फुल पण नाही ठेवायचा, व्यवस्थित. चला तर मी असेच सगळे ब्रेड वडे इथं तळून झाले. तर छान तेल निथरून घ्यायचं त्याचं. हे बघा, मस्त असं क्रिप्सी झालेले आहे हे. आणि वडा, ब्रेड वडा असो की वडापाव असो, मिरची तर पाहिजे. अंगावर उडू नये म्हणून सनी मी त्याचे शेंडे कट केलेले आहे.
इथं ब्रेड वडे तयार झालेले आहे, तर खूप सुंदर झाले. तर तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा, बाहेरच्यापेक्षा खूप टेस्टी लागतात. तर बाकीचे पण मी असेच करून घेणार आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले, आणि करून पण बघा आणि खाऊन पण बघा. काही करायचं म्हटलं तर राडा होतोच, राडा तर खूप झालेला आहे आणि नंतर आवरते. तर खूप छान झाले, मुलं पुढं खाताय आणि कसे वाटले नक्की सांगा. करून पण बघा, खाऊन पण बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, सपोर्ट करा. कारण की मध्ये मध्ये खूप डिस्टर्ब झालं होतं, तर मी व्हिडिओ टाकणं बंद केले होते आणि शक्यतो मी जास्त शॉर्ट टाकायची, पण आता व्हिडिओ टाकणार आहे, ब्लॉगिंगच करणार आहे इथून पुढं. तर धन्यवाद.